नमस्कार मित्रांनो, लाडकी बहीण योजनेचा सातवा हप्ता हा महिलांच्या अकाउंटवरती जमा झालेला आहे. जवळपास सगळ्याच महिलांच्या अकाउंटवरती हे पैसे जमा झालेले आहेत. उर्वरित महिलांच्या अकाउंटवरती सुद्धा आज उद्यापर्यंत हे पैसे त्या ठिकाणी जमा होतील. म्हणजे महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरेंनी सांगितल्याप्रमाणे सव्वीस जानेवारीच्या अगोदर महिलांच्या अकाउंटवरती जानेवारीचा हप्ता हा जमा झालेला आहे. आता काही महिलांच्या अकाउंटवरती पैसे जमा झालेले नाहीत किंवा काही महिलांना कमी जास्त प्रमाणात त्या ठिकाणी पैसे जमा झालेले आहेत. म्हणजे पाठीमागील हप्ते जमा झाले ते नव्हते, या हप्त्याबरोबर पैसे जमा होतील असं वाटलं होतं, पण यावेळेस पंधराशेच त्या ठिकाणी जमा झालेले आहेत. तर ज्या माता भगिनींना म्हणजे पाठीमागील हप्ता आला आहे, आत्ताचा हप्ता त्या अकाउंटवरती जमा झालेला आहे किंवा नाही, किंवा मेसेजच आलेला नाही, तर सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला हप्ता आलेला असेल तरी पण आणि नसेल आलेला तरी पण ही गोष्ट तुम्ही त्या ठिकाणी चेक करून घ्या. तुम्ही ज्या ठिकाणी फॉर्म भरलेला आहे किंवा स्वतः फॉर्म भरला आहे किंवा सी एस सी केंद्र असतील, महासेवा केंद्र असतील, या ठिकाणी फॉर्म भरलेला असेल तर त्या ठिकाणी जाऊन आपण आपल्या अर्जाचं स्टेटस त्या ठिकाणी चेक करा. आपण जे अर्ज भरलेला आहे त्या ठिकाणी आपल्याला आलेले पैसे संपूर्ण त्या ठिकाणी दिसत आहेत. आता हा जो काही हप्ता वितरित झालेला आहे जानेवारीचा, कारण पाठीमा आता एका महिलेच्या बाबतीत असं झालेलं आहे, पाठीमागचा हप्ता हा वेगळ्या बँकेत त्या ठिकाणी जमा झालेला आहे आणि आत्ताचा जानेवारीचा हप्ता हा वेगळ्या अकाउंटमध्ये जमा झालेला आहे. असं का? तर कारण ज्यावेळेस फॉर्म भरला त्यावेळेस डी बी टी त्यांची लिंक नव्हती. लिंक नसल्यामुळे बँकेमध्ये जाऊन त्यांनी डी बी टी लिंक केली, पण बँकेवाल्यांनी ती डी बी टी त्या ठिकाणी लिंक केली नव्हती, त्यासाठी बरेच दिवस गेले. बरेच दिवस गेल्यानंतर त्यांनी परत एक पे पोस्टामध्ये अकाउंट त्या ठिकाणी ओपन केलं. पोस्टामध्ये अकाउंट ओपन केलं, पण तोपर्यंत बँकेमध्ये त्या ठिकाणी डी बी टी झाली होती, म्हणून पाठीमागचे एक दोन हप्ते बँकेमध्ये त्या ठिकाणी जमा झाले. आणि त्यानंतर परत आता सातवा हप्ता जानेवारीचा जो आहे तो पोस्ट पेमेंट बँकमध्ये त्या ठिकाणी जमा झालेला आहे. त्यामुळे तुमचंसुद्धा असं झालेलं असू शकतं का पाठीमागील हप्ते एका बँकेमध्ये आणि आत्ता आलेला हप्ता हा वेगळ्या बँकेमध्ये जमा झालेला असू शकतो. त्यामुळे त्या ठिकाणी तुम्ही चेक करून घ्या, कारण पाठीमागील हप्ते ज्या बँकेमध्ये जमा झालेले आहे त्याच बँकेमध्ये तुम्ही त्या ठिकाणी चेक करणार हप्ता आलेला आहे किंवा नाही, आणि त्या बँकेमध्ये जमा झाला नाही तर तुम्ही समजणार आम्हाला काय हप्ता आलेला नाही. त्यासाठी तुम्ही जर पोस्टामध्ये अकाउंट ओपन केलं असेल तर तिथे चेक करा, किंवा तुम्ही दुसऱ्या ठिकाणी कुठं डी बी टी लिंक करण्याचा प्रयत्न करत होतात का ते एकदा चेक करून घ्या, कारण तिथंसुद्धा तुमचे पैसे त्या ठिकाणी आलेले असतील. आणि तुम्ही स्टेटस चेक केल्यानंतर तुम्हाला सर्व आत्तापर्यंत किती पैसे आलेले आहेत ते त्या ठिकाणी समजणार आहेत. ज्या ठिकाणी फॉर्म भरलेला आहे त्या ठिकाणी तुम्हाला ते दिसणार आहे. म्हणजे आत्तापर्यंत नऊ हजार रुपये महिलांनाही मिळालेले आहेत, काही महिलांना साडेसातच हजार रुपये त्या ठिकाणी मिळालेले आहेत. अशा पद्धतीने कमी जास्त पैसे महिलांना मिळालेले आहेत. तर तुम्ही स्टेटस एकदा चेक करून घ्या आणि जर तुम्हाला हप्ता आतापर्यंत आलेला नसेल जानेवारीचा तर तुम्ही तुमचं बँकेचं अकाउंट चेक करून घ्या आणि दुसरं कुठं डी बी टी तुम्ही त्या ठिकाणी लिंक करत असाल किंवा नवीन अकाउंट ओपन केला असेल तर ते सुद्धा त्या ठिकाणी चेक करून घ्या, म्हणजे तुम्हाला आलेले पैसे आलेत किंवा नाही ते त्या ठिकाणी समजेल. आणि कमेंटमध्ये जरूर नक्की सांगा तुम्हाला किती रुपयाचा हप्ता हा तुमच्या अकाउंटवरती जमा झालेला आहे, म्हणजे पंधराशे रुपयाचा झाला आहे का ज्या का त्याच्यापेक्षा जास्तसुद्धा हा जमा झालेला आहे. अशी महत्त्वपूर्ण माहिती होती मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि आपल्या मित्रांना जरूर शेअर करा. धन्यवाद.